आशिष ट्रेडर्स मूल. आमच्याकडे सर्व प्रकारचे प्लाउड, लॅमिनेट दरवाजे, खिडकी, कारपेट, किचन ट्रॉली, मॉड्यूलर किचनला लागणारे सर्व प्रकारचे साहित्य, पेंट्स, पुटिंग तसेच प्लंबिंगचे सर्व सामान, हार्डवेअरचे साहित्य योग्य दरात मिळेल. आमचा पत्ता आशिष प्लाउड, नागपूर मेन रोड, ॲट पोस्ट मूल, डिस्ट्रिक्ट चंद्रपूर. अधिक माहितीसाठी संपर्क करा mobile number nine four two one eight seven eight five zero one. धन्यवाद. एकदा नक्की भेट द्या.